पवार साहेब, काढूया आपण सगळ्याच गोष्टी काढू. आतापर्यंत तुम्ही किती काँग्रेस काढल्या?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
त्यावेळेला वसंतदादांच्या पाठीत वार केला, स्वतः मुख्यमंत्री झाले. त्या औरंगाबादला त्यांच्या राजीव गांधींच्या चरणी घालेलं लोटांगण केलं आणि पुन्हा काँग्रेसमध्ये आले. मग त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की आता आपणच पंतप्रधान होणार, दुसरं कोणीच नाहीये. मध्येच पटकन सोनिया गांधींचा उदय झाला. सोनिया गांधींचा उदय झाल्यानंतर विदेशी विदेशी म्हणून बोंब मारली, बोंब मारली. आणि विदेशी बोंब मारल्यानंतर सोनियाबाईंनी त्यांना हाकलून दिले, लाथ मारून हाकलून दिले, लाथ मारून हाकलून दिलेलं आहे. हे गाणं कुठलं रे झेंडू बामचं? कुठलं गाणं? मुन्नी बदनाम हुई. तर झेंडू बाम लावायची पाळी येईल. झेंडू बाम त्यांना लावू द्या पवार साहेबांना, बामची बाटली त्यांना द्या आणि बदनाम ते आहेत त्यांनाच होऊ द्या बदनाम.
बाबांनो, हे सगळेजण तुम्हाला मूर्ख बनवतायत, फसवतायत. आजपर्यंत फक्त फसवत आली माणसं, मूर्ख बनवत आली माणसं. अलर्ट राहा, तयारीने विचार करा या गोष्टींचा. हे कधी या सगळ्या प्रदेशाची धुळधाण करतील ना, तुम्हाला समजणार देखील नाही.
व्हिडिओ थोडा जुना आहे मित्रांनो, मात्र हे आहेत उद्धव ठाकरे यांचे शरद पवार यांच्या बाबतीतले विचार. राजकारणात कधीही काहीही घडू शकतं हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे बघितलं की लगेच पटतं. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची हयात ही शरद पवार यांचा विरोध करण्यामध्ये गेली. सुरुवातीला उद्धव ठाकरे यांनी देखील आपल्या पित्याप्रमाणेच शरद पवार यांच्यावर टीकास्त्र सोडलं. मात्र आत्ताच्या घडीला शरद पवार हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी सर्वेसर्वा आहेत. अख्खा पक्ष हातातून निघून गेला तरीही उद्धव ठाकरे शरद पवार यांना सोडायला तयार नव्हते. अशी कोणती गुपितं शरद पवार यांच्याकडे आहेत उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची की उद्धव ठाकरे शरद पवार यांना सोडायला तयारच नाहीत? अशी कोणती गुपितं आहेत संजय राऊतांकडे उद्धव ठाकरेंची की उद्धव ठाकरे संजय राऊतला सुद्धा सोडायला तयार नाहीत? हे फक्त राजकारणापुरते एकत्र आलेले आहेत की यांची एकमेकांची गुपितं एकमेकांकडे दडवून ठेवण्यात आलेली आहेत आणि कोणत्याही क्षणी त्याचा उलगडा होऊ शकतो, त्यांचा खुलासा होऊ शकतो आणि या सगळ्यांची नाचक्की होऊ शकते. कदाचित या कारणामुळे हे सगळे एकमेकांच्या हातात हात घालून महाराष्ट्राचं वाटोळं करण्यासाठी पुढे आलेले आहेत का? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या सगळ्या प्रकारावर दोन शब्द लिहायचे असतील तर नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेनं वाट बघतोय मित्रांनो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCHला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.